धनेचा भुरका टाकला त्याच्यात पुन्हा.
हो ना, आता हे भेजराच्या फोडी टाकत.
साध्या पद्धतीमध्ये सुमित्रानं कसं बनवलं, लवकर शिजते, काही वेळ लागत नाही. चटणी मस्त बनते याची.
हो.
चटणी पुन्हा काका बनते याची भजी मध्ये काही बनते घरात काहीतरी
हो हो, बनते ना.
बनव एक दिवस पण.
आता संध्याकाळी बनवतो म्हणत हा. आता तुम्ही जेवायला गडबड करताय ना.
संध्याकाळी बनव मग. मला सकाळी भूक लागते का मग, म्हणजे व्हिडिओ एडिट करायचं राहते, दिमागाचं काम राहते.
तर
मस्तपैकी आमची भाजी शिजली आता, बघा पाहून घ्या आता. का चालू आहे बा?
हे डाळ फोडणी देतो. डाळ भिजू घातली होती.
तुरीची डाळ नाही?
हो.
बघा मित्रांनो, आता सुमित्रा डाळ देते फोडून आता.
तेल टाकत हवा.
डायरेक्ट डाळ का?
डायरेक्टच डाळ
हां, डाळ भिजू घातली मित्रांनो, भिजू घातली डाळ.
हो.
आता घाई आहे तर शिजवायला वेळ नाही आता. कोणत्या कामाला जात आहे बा तुले?
मिरची निवडायला जातो ना.
हो, तर घाई आहे सुमित्राले, तर पटकन हे आता हे डाळ भिजू घातली आणि आता फोडणी देते. पहा मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ.
आता कांदा टाकत हवा.
कांदा टाकला आता सुमित्रानं. मिरची निवडायची नाही?
हो, काल निवडले, अजून निवडायचे आता.
अच्छा, हो राहतेच काही ना काही.
गहू सांगवाली या म्हणे इथे बाय नाही म्हणे ना.
हो,
आता का करायचं, हुंडा नाही म्हणे हे बाया. हुंडा घ्या म्हणे तर नाही म्हणे बाया त्याचा.
गव्हाचा.
हो, तर दुसऱ्या बायाला दिला ते ना.
हो हो.
तर तुम्ही आता मिरची तरी निवडून टाका म्हणे आमचे. त्याची आता मिरची निवडायला जातो आम्ही.
हो
लसण जिरं टाकत हा.
हा, लसण जिरं का?
हो.
ऐकून नाही आलं, रेकॉर्डिंग बंद होतं. लसण जिरं टाकलं सुमित्राने मित्रांनो.
हे भाजी अशी आहे का म्हणजे लवकरच होते, म्हणजे वरण शिजवा लागते.
पटकन बनते भाजी,
वरण पण शिजवा लागते.
काही वेळ लागत नाही.
हे आता
वरण वेळ लागते. का ते
निंबाचा पाला, गोड
गोड
गोडनिम, गोडनिम, कढीपत्ता,
निंबाचा. हा हा, धन्याचा बुरका. हा, धन्याचा बुरका.
धन्याचा बुरका.
धनेचा भुरका टाकला त्याच्यात पुन्हा.
हो ना, आता हे भेजराच्या फोडी टाकत. आता हे तिखट, मीठ, हळद.
एकत्र.
आता डाळ टाकत आहो.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा गावाकडचे आमचे व्लॉग पाहण्यासाठी. आणि आम्ही अशा आम्हाला आवडणाऱ्या रेसिपीसुद्धा दाखवत असतो आपल्या या चॅनलवर. पाहत जावा आमचे संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो. बघा, साध्या पद्धतीमध्ये सुमित्रन कसं बनवलं, लवकर शिजते, काही वेळ लागत नाही, फक्त भिजवून ठेवायचं. आता फोडणीचं वरण करतो म्हणलं असतं तर पुन्हा पहिलं शिजवा डाळ, किती वेळ लागते डाळ शिजायला, तेवढा गॅसही जळते किंवा चुलीच्या आपल्या काळ्या जळते.
हो.
आता घाई आहे, चुलीवर करत नाही सुमित्रा स्वयंपाक, गॅसवरच करत आहे, पण पटकन झाला की ना कामाधामाले.
आता पाणी टाकून घेतो.
आत्ता 8-8:30 जाते सुमित्रा कामाले, हो ना बा?
11 वाजता जातो आता.
आज 11 वाजता आहे का?
हो.
रोज 8-8:30 जाय ना
हो, तर ते गहू सांगवायचा आहे, लवकर जा लागे.
असं का? आणि संध्याकाळी ये 5-5:30. आज किती वाजता येणार आहे?
आता म्हणजे ते 6 वाजता.
आज संध्याकाळी 6 वाजता येते. तेव्हाची मजुरी एकच होते.
हो.
हो, रोज सकाळी 8-8:30 जाय तर 5:30 ये, दीड होई मजुऱ्या, दीड मजुऱ्या. सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सूचना मिळत राहते.
मित्रांनो, काल मी मिरची निवडायला गेली होती तर कांद्याचा पाला आणला. ह्या कांद्याचा पाला आहे.
हां हां, मस्त आहे चटणी, मस्त बनते याची
हो.
चटणी. पुन्हा काका बनते याची भजी म्हणजे काही बनते घरात काहीतरी
हो हो, बनते ना.
बनव एक दिवस च्या पण.
तर ह्या कांद्याचा पाला आहे ना, कांद्याच्या पाल्याचे मी पराठे बनवणार आहो.
हां, पराठे केव्हा बनवते?
आता संध्याकाळी बनवतो म्हणत हो. आता तुम्ही जेवायला गडबड करताय ना,
संध्याकाळी बनव मग. हो, आम्हाला मला सकाळी भूक लागते, आम्हाला मला व्हिडिओ एडिट करायचं राहते, दिमागाचं काम राहते, मग भूक लागून जाते मला.
म्हणून आता आता गडबड आहे तर नाही बनवत म्हणलं, म्हणून संध्याकाळीच बनवतो.
जमते का संध्याकाळी बनव का आता तो कामही महत्त्वाचं आहे, मजुरी बुडवायला कुठं जमते.
हो हो.
हां, संध्याकाळी बनव,
बनवतो संध्याकाळी आता.
जमते जमते. आता का बनवते वा?
आता हे पोळ्या बनवतो. दही आणलं होतं, मग दहीवाला आता का.
हो हो हो.
हो.
मग दहीचं का का बनवते ते याचं असंच खाते का दही?
चटणी बनवतो म्हणलं मग संध्याकाळी.
कवा कवा?
चटणी बनवते का कढी?
का नाही कढी बनवतो.
बनव, जे वाटलं ते बनव, काही जमते तसं जमते.
कढीच बनवतो.
कढी कढी.
कढीने पराठे खायला येते.
हो, जमते जमते, जे वाटलं ते आता बनव, काय करत आहे.
आल्यावर मग गोडनिंबाचा पाला आणून ठेवतो.
हां बापू, गोडनिंबाचा पाला आणतो म्हणताय.
हा.
आणजो तू.
हो आणतो.
आणजो मग तू.
येतच आहे ना.
हो, त्याच्या घरचा आणजो, नाही तर खात्याच्या घरचा आणजो.
हो जमते, आणजो मग. आता वरण शिजत आहे तोपर्यंत सुमित्रा आता
कणिक भिजवून घेतो.
कणिक भिजवते आणि पोळ्या बनवते. आता मित्रांनो घाई आहे ना, पटकन जात राहते सुमित्राला आता. मित्रांनो सुमित्रा घाईमध्ये आहे, भाजी शिजली. आता मी पटकन हे भाजी उचलून घेतो. बघा मस्तपैकी आमची भाजी शिजली आता. बघा पाहून घ्या आता. मित्रांनो आपली खडी डाळ तयार आहे. बघा मस्त बनली आपली खडी डाळ. कशी झाली बापू?
मस्त आली होती.
चांगली बनली नाही?
हम्म.
आणि हे कांद्याची पातीसुद्धा आणून आहे, याचीसुद्धा आम्ही रेसिपी बनवणार आहोत. पराठे, चटणी हे ते असे आमचे व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर. पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.